माऊली रामकृष्ण हरी. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. जगद्गुरु तुकोबाराय ज्यांनी ह्या वारकरी संप्रदायाला कळस चढवला. मित्र हो, मायबाप वारकरी बंधू भगिनींनो, हेच ते वाळवंट आहे ज्या वाळवंटामध्ये संत नामदेवांनी आपल्या अठरा पगड जातीतील संत प्रभावळ एकत्र करून जात, धर्म, पंथ, लिंग ह्याच्या पलीकडे जाऊन सगळ्या लोकांना एका छताखाली आणण्याचं महान कार्य केलं. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर करावा विचार न लगे चिंता कवनाशी. माऊली, ह्या संतोक्तीप्रमाणे दिंड्या पताकांचे भार, वैष्णव नाचती अपार. आता तुम्हाला पंढरपूरच्या वाळवंटामध्ये फक्त आणि फक्त दिंड्या पताकांचे भार आणि या वाळवंटामध्ये नाचणारा पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेला वारकरी तुम्हाला दिसेल. मित्र हो, ही फार मोठी क्रांती संतांनी तेराव्या शतकामध्ये केली. तेराव्या शतकामध्ये संत नामदेवांनी जेव्हा हिंगोली येथील नरसी नामदेव ह्या गावावरून येऊन इथे पहिल्यांदा मंदिर प्रवेशासाठी संघर्ष केला आणि ज्यावेळेस नामदेवांच्या लक्षात आलं की ही सगळी संतांची प्रभावळ ह्यांना एक धीर देण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये नामदेव ह्या वाळवंटामध्ये मोठ्या खंबीरपणे उभे राहिले आणि ह्याच वाळवंटामध्ये जनाई असेल, मुक्ताई असेल, ज्ञानदेव असतील, सोपानदेव, निवृत्तीनाथ आदी संतांच्या सहकार्यानं नामदेवांनी फार मोठी संतांची प्रभावळ उभी केली. त्यामध्ये संत चोखामेळा असेल, संत सोयराबाई असेल, संत निर्मळा असेल, संत बंका असेल, संत कर्ममेळा असेल, संत गोरोबा काका असतील, संत सावतोबा काका असतील, संत सेना महाराज असतील आदी अठरा पगड जातीतील सगळ्या लोकांना एका भजन कीर्तनाच्या एका छताखाली आणून समाजाचं उत्थान आणि प्रबोधन करण्याचं फार मोठं कार्य संत नामदेवांनी केलं. आणि त्याच ताकदीनं संत ज्ञान ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी, हरिपाठ ह्यासारखे ग्रंथ लिहून ह्या वारकरी संप्रदायाला एक अधिष्ठान प्राप्त करून दिलं. माऊली, ह्या जीवनामध्ये, ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपल्याला हे सहज लक्षात येईल की ह्या वाळवंटामध्ये आषाढी आणि कार्तिकीच्या दिवशी सगळ्या महाराष्ट्रातून हजारो लाखो वारकरी आपल्या घरून दिंड्या, पताका आणि पांडुरंगाच्या नावाचा जयघोष करून पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाची आस लावून येतात, चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो ह्या उक्तीप्रमाणे माऊली ह्या सगळा वारकरी प्रफुल्ल होतो आणि तो ह्या आनंदानं ओसंडून नाचत जाऊ त्याच्या गावा रे देव देईल विसावा, या संतोक्तीप्रमाणे तो ह्या वाळवंटामध्ये येऊन पांडुरंगाचं दर्शन घेतो आणि सर्वांच्या सर्वांच्या साक्षीनं आपल्या ह्या दर्शनामध्ये, आपल्या ह्या कृतीमध्ये, आपल्या ह्या संतांच्या वारीमध्ये सहभागी होतो.
मी इथं थांबलोय बरं का या कोपऱ्यावर. तिथं नाही का बिल्डिंग, हा खाली आलोय मी इथं खाली रोडला आहे. हा नदीपाशी आहे मी खाली. नाही नाही, मम्मी ते नाही दिसले अजून.
ह्या माझ्या माय माऊल्या, ही फक्त ताकद महाराष्ट्राची आहे. इथं जात, धर्म, पंथ, लिंगाच्या पलीकडं प्रत्येक जण माऊली आहे.
आंघोळ केली का तुम्ही?
पुरुष असो, स्त्री असो, सगळेजण माऊली आहेत. जगाच्या ह्या पटलावर एकमेव वारकरी संप्रदाय असा आहे जिथं सगळ्या भेदाच्या पलीकडे आपण जातो आणि एकमेकाच्या पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. इथं कुणीही श्रेष्ठ नाही, कुणीही कनिष्ठ नाही, कुणी लहान नाही, कुणी मोठा नाही. श्रीमंत गरीबासाठी गरीबाचा इथं भेद नाही. असा भेद नसलेला, भेदाभेद भ्रमा मंगळ असणारा हा माझा वारकरी संप्रदाय संपूर्ण जगामध्ये यावत चंद्र दिवा करो, जोपर्यंत जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जगासाठी माझा वारकरी संप्रदाय सदैव सूर्याच्या साक्षीनं आपली साक्ष देत राहील. कुणी कोणताही विचार घेऊन चालो, परंतु माझ्या वाळवंटामध्ये आला की तो फक्त आणि फक्त माऊली होतो, पांडुरंग होतो. आणि एक आणखी एक वैशिष्ट्य असं आहे, आजच्या दिवशी भूमीवरी हे वैकुंठ, आज हे वाळवंट म्हणजे ह्या भूमीवरील वैकुंठ आहे. आणि काय आज आषाढी एकादशीच्या दिवशी जे इथे देवशयनी एकादशीच्या दिवशी येतात, ऐका पंढरीचे महिमान, राऊळ तितके प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे. ही ताकद किंवा अबीर गुलाल उधळीत रंग, अनाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. हा गोर गरीब अनाथांच्या झोपडीमध्ये घरामध्ये नाचणारा पांडुरंग जर तुम्हाला पाहायचा असेल तर पंढरीच्या वाळवंटामध्ये यावं लागेल, चंद्रभागेचं स्नान करावं लागेल आणि इथं हरिनामाचा गजर करावा लागेल आणि मगच तुम्हाला लक्षात येईल की खरंच वारकरी संप्रदायाची ताकद जगामध्ये किती मोठी आहे. माऊली, आम्ही दरवर्षी ह्या देदीप्यमान सोहळ्याचा आम्ही अविभाज्य भाग बनत असतो. त्यासाठी सोनपेठहून आलेले आणि हे सगळे पंचक्रोशीतील आमची मंडळी, ही सगळी आलेली मंडळी, ह्या सर्वांच्या वतीनं मी पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याकडं प्रार्थना करतो की हा बळीराजा माझा सर्वसामान्य बहुजनाचा माणूस, शेतकरी राजा सुफलाम सुफलाम होऊ दे, सगळा सर्वे सुखिनो भवंतु, सर्वे संतु निरामय. कुणाला काहीही अडचण येऊन न देता सगळी माणसं गुण्या गोविंदानं मोठ्या आनंदानं हे वारकरी असे चालत राहो आणि ह्यांच्या हातून दरवर्षी आमच्याकडून सुद्धा पंढरीची वारी अशी होत राहो, ह्याच अपेक्षेनं मी पुन्हा एकदा ह्या वाळवंटातून तमाम महाराष्ट्रातील तरुणांना, तमाम महाराष्ट्रातील स्त्री पुरुष आबाल वृद्धांना विनंती करतो, कृपया जात धर्म पंथ ह्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा विचार करा. आपण माणूस आहोत. आपल्या माणसा माणसामध्ये कोणताही भेद न बाळगता आपण सगळे एकाच पांडुरंगाची, एकाच ईश्वराची लेकरं आहेत. हा विचार आपण आपल्या मनात घेऊन पुन्हा एकदा घरी जाऊया आणि आपलं काम विमानाद्वारे करूया. तिथेच खरा पांडुरंग आहे. हीच एक प्रार्थना ह्या वळवंटातून करतो आणि थांबतो. माऊली रामकृष्ण हरी.